नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade, star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे 24 जुलै, आषाढी अमावस्या. आषाढी अमावस्याला दीपामावस्या असंही म्हणतात. तर आज आपण दीप अमावस्याची पूजा उंबरठा पूजनापासून सुरुवात करणार आहोत आणि दीप प्रज्वलित कसे करायचे, कणकेचे दिवे कसे करायचे व मुलांना कसे ओवाळायचे हे सांगणार आहे. सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून घ्यायचे. उंबरठा धुवून घेतलेला आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा. हल्दी लेप पण करायचं. उंबरठा पूजन झालेलं आहे. हा माझा जुना देवारा आहे आणि आज आम्ही नवीन देवारा घेतलेला आहे. तर मी आज नवीन देवाऱ्यात देवपूजा करणार आहे. चला तर पाहूयात. नवीन देवाऱ्यासाठी हा रोवून घेतलेला आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, खाण्याचा सोडा घेतला आहे आणि गरम पाणी घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आहे ना गुळामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे, चिमूटभर सोडा घेतलेला आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. चांगलं घट्ट पीठ मळून घ्यायचं हे.
कणिक मळून झालेला आहे आणि ते दिवे बनवायला टोप घेतलेला आहे, त्याच्यात चाळणी ठेवलेली आहे. सोप्या पद्धतीने दिवा बनवून घेत आहे. पूजेसाठी साहित्य घेतलेले आहेत, ते कोणते कोणते घेतलेले आहेत ते पाहूयात. सर्वात प्रथम घरातील मी पूर्ण दिवे धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर दिव्यांमध्ये मी वाती टाकून घेतलेल्या आहेत. साजूक तूप घेतलेलं आहे दिव्यांमध्ये घालण्यासाठी आणि त्यासाठी लवंगा वापर घेतलेले आहेत. हे कणकेचे दिवे करून घेतलेले आहेत आणि प्रसादासाठी खीर बनवलेली आहे. आणि पूजेच्या साहित्यासाठी मी दुर्वा आघाडा घेतलेला आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे, खडी साखर लाह्या घेतलेल्या आहेत, तांदूळ, हळदी कुंकू आणि लाल पिवळा दोरा घेतलेला आहे आणि धूप घेतलेला आहे, कापूर, काडीपिटी, अगरबत्ती, पानं, फुलं, एक पाट घेतलेला आहे, त्यावर लाल कापड टाकून घेतलेला आहे आणि नंतर मी दिव्यांसाठी मी अक्षदा टाकून घेतलेला आहे, त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. पूजेसाठी गणपती ठेवलेला आहे. सर्व दिवे लावून घेऊ. गणपतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचे. लाया आणि खडीसाखरेचा प्रसाद, फुल वाहून पूजा करून घ्यायची. अशी पूर्ण पूजा झालेली आहे. काय पाहिजे? तर या पद्धतीने माझी पूजा झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.